भ्रष्टाचारी महापालिका आयुक्ताचा, भ्रष्टाचारी अतिक्रमण अधिकाऱ्यांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा.
बाळासाहेब ठाकरे तुम आगे बढ़ो. बस स्टॉप विकणाऱ्या महापालिकेचा, बस स्टॉप विकून खाणाऱ्या महापालिकेचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
बोला. हा. हा. हा.
आपण पाहताय की या ठिकाणी बस स्टॉप होता.
सध्याला आपण कुठे आहोत आणि नेमकं तुमचं आंदोलन कशासाठी आहे?
आम्ही सध्या सोलापुराचं पार्क स्टेडियम, ज्याला इंदिरा गांधी क्रीडा संकुल असं म्हणलं जातं, त्याच्या समोरच्या बाजूला या ठिकाणाहून महापालिका शंभर पावलावर आहे. अशा ठिकाणी एक बस स्टॉप होता. सोलापुरात जरी नाममात्र बस सेवा असली तरी देखील हा बस स्टॉप वाटसरूंसाठी उपयोगाचा होता. ज्याला आपण निवारा म्हणतो, तो निवाराच पब्लिकचा या महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी या व्यापाराशी संगनमत करून काढून टाकलेला आहे. त्यामुळं वा- वाटसरूंनी या ठिकाणी उभं राहायचं कुठं, आसरा कुठं घ्यायचा, असा सर्वसामान्य जनतेला पडलेला प्रश्न आहे. शेठ देश देश विकत आहे, परंतु त्याचं अनुकरण करून महापालिकेचे अधिकारी बसस्टॉप विकत आहेत. त्यांनी मोठे करतात, यांनी छोटे करायला लागले, एवढाच फरक आहे. परंतु आम्ही आज या ठिकाणी या बसस्टॉपला श्रद्धांजली वाहिलेली आहे की एक होता बसस्टॉप आणि तो वाटसरूंची सेवा देत होता, त्याला यांनी काढून टाकलेला आहे, नामशेष केलेला आहे. त्यामुळे शिवसेना या ठिकाणी मनसे सहित आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली वाहिलेली आहे. आणि एक महिन्याच्या आत जर अधिकाऱ्यांनी या ठिकाणी उभारणी नाही केली तर सध्या देशात शेण आणि गोमूत्राचा वापर भरपूर वाढलेला आहे. मंत्री देखील ते पित आहेत. त्यामुळे आम्ही अधिकाऱ्याला गोमूत्राची आंघोळ घातल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.